तर आज आपण वर्षभर टिकणारं महाराष्ट्रीयन स्टाईल कैरीचं लोणचं कसं करायचं तेच बघतोय. तर वर्षभर टिकणारं लोणचं करण्याकरिता झाडावरच परिपक्व झालेली कैरी आपण वापरत असतो. पण आता जी कैरी बाजारात मिळते त्या कोवळ्या असतात, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं आणि त्याचं जर लोणचं आपण आता घातलं तर ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. याच कैऱ्यापासून जर आपल्याला वर्षभर टिकणारं लोणचं करायचं असेल तर काय काळजी घ्यायची तर तेच सांगितलेलं आहे. तर लोणचं करण्या अगोदर कैऱ्या ज्या आहे स्वच्छ धुवून साधारण रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या, त्यानंतर पुसून हव्या त्या शेपमध्ये कट करून घ्यायच्या. जर कैरीची साल जाड असेल तर साल काढून त्यानंतर फोडी करून घ्यायची आहे आणि जर साल पातळ असेल तर सालासकट तुम्ही फोडी करून घेऊ शकता. तर इथे मी फोडी करून घेतलेले आहे. जर लोणचं आठ ते दहा दिवसातच संपवायचं असेल तर याच फोडीमध्ये मसाले घालून लोणचं तयार करू शकता. पण वर्षभर टिकवायचं असेल तर या ज्या फोडी आहे एका सुती कापडावर पसरवून साधारण तीन ते चार तास उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. म्हणजे त्यातील जे मॉइश्चर आहे ते कमी होतं आणि लोणचं जे आहे बरेच दिवस टिकतं. तर इथे मी या कैरीच्या फोडी उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहे. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर यातील मॉइश्चर कमी करण्याकरिता दुसरी पद्धत वापरू शकता. तर या कैरीच्या फोडींवर मीठ आणि हळद घालून याला चोळून घ्यायचं आणि तीन ते चार तास किंवा रात्रभर असंच राहू द्यायचं, म्हणजे याला पाणी सुटतं आणि हे सुटलेलं पाणी काढून नंतर तुम्ही लोणचं करायला घेऊ शकता. ज्या उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या कैऱ्या आहेत त्यामध्ये हळद, तिखट आणि मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. हे बाजूला ठेवून लोणच्यात घालण्याकरिता तेल गरम करून घ्यायचं आहे. लोणच्यामध्ये बऱ्यापैकी तेल घातलं तेव्हाच लोणचं टिकतं आणि ते चांगल्या क्वालिटीचं असायला हवं. आजकाल जे रिफाईंड तेल मिळतात ते भरपूर प्रोसेस केलेलं असतं, त्यामध्ये भरपूर केमिकल्स असतात. त्यामुळे मी नेहमीच लाकडी घाण्याचे तेल वापरतो. तर इथे मी लाकडी घाण्याचे शेंगदाणा तेल वापरतोय. तुम्ही लोणच्यामध्ये मस्टर्ड ऑइल वापरत असाल तर तेही घालू शकता. तेल गरम झालं की गॅस बंद करायचा, फार जास्त गरम नाही करायचं. तर हे जे लाकडी घाण्याचे तेल आहे मी ओरोविटा ब्रँडचे वापरतो. यांच्याकडे सर्व प्रकारचे तेल उपलब्ध आहे, जसे की शेंगदाणा तेल, मस्टर्ड ऑइल, तिळाचं तेल, coconut oil, sunflower oil, safflower oil. एवढंच नाही तर या तेलामध्ये कुठलेही प्रिझर्वेटिव्ह किंवा केमिकल्स नाही, शुद्ध लाकडी घाण्याचं तेल आहे आणि यांची पॅकेजिंगमध्ये कुठल्याही प्लास्टिकचा वापर होत नाही. एक लिटरच्या ज्या बॉटल्स आहेत त्या काचेच्या बॉटलामध्ये येते, तसेच पाच लिटरच्या कॅनसाठी टीनचा वापर केला जातो. त्यामुळे मी माझ्या घरी ओरोविटाचेच शुद्ध लाकडी घाण्याचे तेल वापरतो. तेल हलकंसं कोमट असताना यामध्ये मोहरीची डाळ, थोडेसे कुटून घेतलेले मेथीदाणे आणि हिंग घातलेला आहे आणि हे पूर्णपणे गार झाल्यावर तिखट मीठ लावलेल्या कैरीच्या फोडी यामध्ये घालायची आहे. आणि जर तुम्हाला आंबट गोड चव हवी असेल तर यामध्ये थोडासा गूळ घालू शकता. हे मिक्स करून साफ काचेच्या भरणीमध्ये हे लोणचं भरून ठेवायचं आहे. हाताळताना काळजी घ्यायची, अजिबात पाण्याचा हात लागू द्यायचा नाही, म्हणजे हे लोणचं वर्षभर असंच टिकतं. आणि तेलाचं जे प्रमाण आहे भरणीमध्ये लोणच्याच्या वरतीच असायला हवं. एक किलो कैरीसाठी त्याचं प्रमाण कॅप्शनमध्ये दिलेलं आहे, तर नक्की बघाल. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट्समध्ये सांगाल आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका.